शिक्षक महापुरुषांना अभिवादन. या परिसरातील महान संत संत चोखोबा यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. आज आपल्या सर्वांच्या आवडीचे शिक्षक मेहुणा राजा या ठिकाणी जन्म झालेले, त्यांची जन्मभूमी आणि आपल्या गावामध्ये राहून आपल्या गावाची सेवा करून शिक्षण क्षेत्राची जवळपास तीस बत्तीस वर्ष सेवा ज्यांनी केली असे सर्वांचे परिचित रसू जाधव सर यांच्या सेवापूर्ती गौरव सोहळ्याच्या निमित्तानं आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. विशेषतः गारगुंडी येथील ग्रामस्थांची जी उपस्थिती आहे त्या उपस्थितीवरूनच लक्षात येतं की इथल्या शिक्षकांची आणि गावकऱ्यांची किती घट्ट नाळ जुळलेली आहे. म्हणजे जोपर्यंत एखादं गाव हिरिरीनं शाळेमध्ये सहभागी होत नाही तोपर्यंत त्या गावाचा विकास होत नाही आणि जोपर्यंत गावाला सहभागी करून घेण्याची इच्छा असणारा शिक्षक त्या शाळेमध्ये येत नाही तोपर्यंत गावही सहभागी होत नाही. आणि म्हणून जर गाव दोन पावलं चालण्याची तयारी करणार असेल तर शिक्षकानं चार पावलं चाललं पाहिजे. आणि नक्कीच या गावामध्ये रसू जाधव सरांच्या नेतृत्वाखाली तो संयोग जुळून आलेला आहे. आणि म्हणून मी गारगुंडीच्या ग्रामस्थांचं या निमित्तानं अभिनंदन करू इच्छितो. त्याचप्रमाणे रसू जाधव सरांची जन्मभूमी मेहुणा राजा या ठिकाणून सुद्धा खूप गावकरी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून रसू जाधव सरांची गावाशी सुद्धा जी नाळ आहे ती किती घट्ट जुळलेली आहे हेही प्रकर्षानं या ठिकाणी दिसून येतं. म्हणजे आपलं संपूर्ण जीवन शेती मातीशी जोडलेला माणूस आणि शिक्षकाची नोकरी करत असताना आपलं गाव, आपली शेती, आपलं कुटुंब याच्याशी सुद्धा घट्टपणे जोडून राहायचं, त्याच्या सुद्धा विकासासाठी प्रयत्न करायचा, नव्हे त्याचा विकास करायचा. आणि म्हणून रसू जाधव सरांचं जे कुटुंब आहे, त्यांची जी मुलं आहेत ती उच्च शिक्षित हो-, होऊन चांगल्या पदावर, चांगल्या नोकऱ्या आज ते करतायत.
खरं तर जेव्हा जेव्हा रसू जाधव सर मला भेटायचे तेव्हा तेव्हा ते खूप असे, म्हणजे आज मला कळालं त्यांच्या या इथं काही प्रतिक्रिया किंवा ते खूप तापड स्वभावाचे आहेत, पण मला कधी त्यांचा तापड स्वभाव जाणवला नाही. कारण चौदा जानेवारी आली की रसू जाधव सरांची आम्हाला नक्की आठवण येणार. आणि सांगितलेली सगळी कामं की सर तुम्हाला ह्या ह्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात, मग ते पुन्हा सांगायचं काम नाही. त्या सगळ्या जबाबदाऱ्या त्यांनी अगदी लिलया पेललेल्या आहेत, पार पाडलेल्या आहेत. परंतु मला जेव्हा जेव्हा रसू जाधव सर भेटायचे तेव्हा तेव्हा मला कधी त्यांचा स्वभाव तापड आहे वा असं कधी जाणवलं नाही. आणि त्यांचेच भाऊ अभय जाधव सर आणि विश्वजित जाधव सर हे दोघं जण मला नेहमी भेटायचे. त्या दोघांचाही स्वभाव मला माहित आहे. आणि मला प्रश्न पडायचा की रसू जाधव सर खरंच त्यांचे भाऊ आहे का, पण मला असं वाटायचं आईवर गेले असतील. पण आता कळालं की ते भावकीसारखीच आहे सगळी, काही फरक नाही. आणि म्हणून एक माणूस, एक एक विद्यार्थी जेव्हा बारावी पास होतो, दहावी पास होतो, मला वाटतं जाधव सर हे दहावी पास त्या काळातले डीएड असावेत. दहावी पास झाल्यानंतर दोन वर्षाचं डीएड करायचं, म्हणजे सोळाव्या वर्षी दहावी पास व्हायची आणि दोन वर्षात डीएड करायचं म्हणजे अठरा वर्षाचं वय, आणि डीएड झाल्या झाल्या लग्न करायचं. म्हणजे सगळ्या प्राथमिक शिक्षकांचे त्या काळामध्ये जवळपास बालविवाह झालेले आहेत. हा, एकवीसच्या आत सगळ्याचे लग्न झाले आहेत. आणि लग्न लवकर झाले म्हणजे लेकरं बाळं लवकर व्हायची, लेकरं बाळं डोळ्यासमोर अगदी मोठी व्हायची. म्हणजे आता रसू जाधव सर अठ्ठावन्न वर्षाचे असताना त्यांची सगळी फॅमिली ही सेटल झालेली टोटल. आणि याच्यासारखं सुख माणसाच्या जीवनामध्ये कुठलं नाही की आपल्या नजरेच्या समोर आपलं संपूर्ण कुटुंब हे स्थिर स्थावर होत आहे आणि ते कुटुंब आपल्या आपल्या हयातीमध्ये आपल्या त्या सगळ्या कुटुंबाचा आपण विकास बघतोय. याच्यासारखं समाधान हे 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 जगामध्ये कुठे नाही. आणि ते समाधान जे मिळतं ते आमच्या.